डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात भाकरी फिरवली आहे. पक्षाच्या सोलापूर शहराध्यक्षपदी रविवारी सायंकाळी महेश गादेकर यांची नियुक्ती झाल्याचे पत्र जाहीर करण्यात आलंय.
तुम्ही कुणालाही साहेब अध्यक्ष करतील त्याच्या पाठीशी आम्ही राहू.
पक्षीय राजकारण बघितल्यानंतर येणाऱ्या महानगरपालिकेत झाले तर हे किती नगरसेवक निवडून आणतील?
हे आत्ता मी सांगू शकत नाही, पण निश्चितपणे तुम्हाला येत्या पंधरा दिवस निवडणूक जाहीर व्हायच्या आधी सांगेन मी.
सर, प्रथमेश कोठे कुठे सक्रिय दिसत नाही तर?
प्रथमेश कोठेने अजून काय भूमिका आपली स्पष्ट केलेली नाही, दिसत नाहीत म्हणजे त्यांनी भूमिका अजून स्पष्ट केलेली दिसत नाही. परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. म्हणजे सोळा तारीख झालं ना, मी त्यांच्या घरी जाणार आहे आणि विचारणार आहे, कारण महेश कोठे आमच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून लढलेले आहेत. आता त्यांच्या कुटुंबियावर तो आघात झालेला आहे आणि त्या आघातात आम्ही पण सहभागी झालेलो आहे आणि त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत आमच्या पक्षात ते आहेत आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा करू आणि त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणू, मूळ प्रवाहात आणायचा प्रयत्न करू.
साहेब, काही दिवसापूर्वी सपाटे साहेबांना पक्षाने निलंबित केलं होतं. परवा हर्षवर्धन पाटलाच्या बैठकीत ते दिसले. त्यांचं निलंबन मागे घेतलंय का?
नाही, निलंबन मागे घेतलेला असा स्पष्ट आदेश अजून पक्षाकडे आलेला नाही.
हं.
परंतु एखादी व्यक्ती बैठकीला येऊन बसल्यानंतर आपला शिष्टाचार आहे की तू बाहेर जा असं नाही म्हणू शकत. त्यामुळं पक्षाने अजून तसा सुस्पष्ट आदेश माझ्या माहितीप्रमाणे तरी दिलेला नाही.
महेश गाडेकर सुद्धा चालले भाजपचे, त्यांना सुद्धा काढता आलं नाही बाहेर.
हा,
पक्षाच्या बैठकीत महेश गाडेकर होता ना. ठीक आहे, चला.
असं म्हणजे हा शिष्टाचाराचा भाग आहे. माणुसकी म्हणून आपण असं कोणाचा अपमान करू शकत नाही.
खरं.
आणि जे काय असेल ते नेतृत्व आपण सांगतच असतो की बाबा हे थोडं चुकीचं घडतंय, हे असं घडवायला नाही पाहिजे. तसं आमच्या प्रमुख लोकांनी सांगितलं होतं.
नाना काळे भाजपमध्ये गेले, काय फरक पडणार आहे का राष्ट्रवादीला?
निश्चित पडेल ना, चांगला कार्यकर्ता गेला आमचा, पडेल, पण शेवटी पर्याय व्यवस्था उभा करायला लागेल.
हम्म.
अं, नाही खरं तर अनेक नेते जे आहेत म्हणजे तुमच्या पक्षातून तिकडे जात आहे, काय नक्की कारण आहे त्या संदर्भातलं काही चिंतन मंथन झालेलं आहे का पार्टी लेवल?
बरोबर.
नाही, मला जी दिसते अजून मी चिंतन मंथन काय केलेलं नाही. करू आम्ही, आम्ही शिबिर पण घेणार आहे, कारण बरेच दिवस झालं शिबिर घेतल्याशिवाय आम्हाला चिंतन मंथन करायची त्या हे आपण केलंच पाहिजे. परंतु आज मी मला पण सांगितलं ना, लोकांना आता सत्तेचा लाभ घ्यायची सवय लागलेली आहे राज्यकर्त्याला.
फार दिवस विरोधकात बसायची क्षमता नवीन तरुण पिढीला होत नाही असं माझ्या मी जर बत्तीस तेहतीस वर्षाच्या राजकारणात बघतोय की थांबायला तयार नाहीत लोक, सत्तेशिवाय राहू शकत नाहीत.
हं. हं.
आणि त्यांचं काय चूक आहे असेही मी म्हणत नाही, कारण शेवटी प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा आहे आणि जिथं महत्वाकांक्षा पूर्ण होत नाही तो माणूस इकडे तिकडे जातो आणि तो माणूस गेल्यानंतर पक्षाला कमी जास्त प्रमाणात झटका बसतो, पण तो भरून तर काढला पाहिजे. शेवटी आम्ही एका आयडिओलॉजीवर, विचारधारेवर काम करणारे लोक आहेत, कारण आम्ही जे आहे पक्षात आहेत त्या आदरणीय साहेबांच्या पुरोगामी धोरणावर त्यांनी जे काम करतात त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही एकत्र आलो.
त्याच पुरोगामी विचारावर आधारित शरद अजित पवारांचाही पक्ष काम करतोय. महानगरपालिकेमध्ये ते देखील तुमच्या समोरचं एक मोठं आव्हान आहे.
नाही, आदरणीय अजितदादा पवार सुद्धा पुरोगामी विचारसरणीवर काम करतात, परंतु त्यांनी जी साथ भारतीय जनता पक्षावर केली आघाडी, ती आमच्या पक्षाला मान्य नाही.
कसं बघताय त्याला? नाही, ह्याच्या ह्याच्यामुळे मतविभागणी होईल कार्यकर्त्यांच्या मत, कोणा कोणाला अधिक फटका बसेल?
हा, होईल ना, सगळ्याच पक्षाचे होणार आहे. नाही, असं काय नाही, सगळ्यांनाच फटका बसणार आहे. हो का, शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत, राष्ट्रवादीचे दोन भाग झालेले आहेत. <laughs> आपण बघत असाल भारतीय जनता पक्षात सुद्धा इतकी गट आहेत, त्यामुळे त्यांचे दोन काय चार भाग झालेले असतात, त्यामुळे फटका सगळ्यांनाच बसणार आहे.
महेशजी, पुढच्या पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात शरद पवार सोलापुरात येतात.
तुमच्या तुमच्या मुलाच्या लग्नाला शरद पवार साहेब येणार आहेत?
काय नियोजन आहे आपलं, म्हणजे कार्यक्रमाचं किंवा?
नाही, पवार साहेब माझ्या मुलाच्या लग्नाला आणि बेरे साहेबांच्या एका कार्यक्रमाला येणार आहेत, त्यामुळं पक्षीय कार्यक्रम त्या दिवशी काय नाही आहे, कारण मी माझ्या मुलाच्या लग्नात असणार आहे.
City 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 park.
परंतु त्यानंतर निश्चितपणे साहेब ज्यावेळेस वेळ घेऊन आम्ही आम्ही एक शिबिर, एक मिटिंग घेऊन, कारण मी आजच झालोय ना,
बरोबर.
साहेब, एक अनुभव माझ्यापाशी पण असा आहे की दोन नेत्यांना, दिग्गज नेत्यांना महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही समोरासमोर आणल्याचा अनुभव आहे. महाआघाडी नाही झाली तर हे पुन्हा एकत्र म्हणजे समोरासमोर येण्याचं चित्र आहे.
नाही यावेळेस समोरासमोर येतील असं वाटत नाही, कारण आता आम्हाला कसं आहे, पुरोगामी मतं डिवाइड नाही होऊ द्यायची, आमची भूमिका आमची भूमिका. पुढं काय होतंय ते आघाडीच्या बैठकीत चर्चा करून पुढे पुढं काय होईल मी कसं सांगणार.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.